नमस्कार मंडळी, विशालगडाचं आंदोलन हे केवळ विशालगडापुरतं मर्यादित नाहीये. या आंदोलनाने अनेक देशविघातक, राष्ट्रविघातक, संस्कृती विघातक गोष्टींना बाहेर आणलेलं आहे आणि त्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर मांडून ठेवलेल्या आहेत. खरं म्हणजे या आंदोलनामुळे या मुखवट्यांमागे लपलेले अनेक चेहरे आज तुमच्या आमच्या समोर आले. आता गरज आहे हे चेहरे कोणाचे किंवा हे चेहरे का देशविघातक आहेत हे जाणून घ्यायचे आणि त्या विरोधात उभं राहण्याचे. मी तर म्हणेन विशालगडाचं आंदोलन हे त्या दृष्टीने यशस्वी झालेलं आहे. अर्थात तिथे काही अनधिकृत बांधकामं आजही आहेत, ती तुटली गेलेली नाहीये, ती तर तुटतीलच. पण या सगळ्या आंदोलनामुळे आपल्या भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे हेही त्यातून बाहेर आलेलं आहे आणि त्यामुळे त्यातून शहाणं होणं हे गरजेचं आहे. गेल्या काही वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गडकिल्ल्यांवर हळूहळू आक्रमण होत आहेत. ही आक्रमणं अनधिकृत बांधकामाच्या मदतीने होत आहेत. विशालगडाचं उदाहरण तर आपल्या डोळ्यासमोर आहे. या व्यतिरिक्त अनेक गडांवर मजारी उभ्या राहिलेल्या आहेत आणि काही मजारींच्या भोवती तर आता उरूस देखील सुरू झालेला आहे. थोडक्यात काय तर अनधिकृत बांधकामाच्या मार्गाने हे गड किल्ले ताब्यात घेण्याचा प्रयत्न होतोय की काय अशी शंका घ्यायला वाव आहे आणि हे अगदी सहज झालेलं नाहीये. याच्या मागे निश्चितच फुलप्रूफ प्लान आहे आणि तो प्लान काय असू शकतो मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आज अनेक जण छत्रपती शिवाजी महाराजांना सेक्युलर म्हणवतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते हिंदवी स्वराज्य होतं, हिंदूंच्या रक्षणासाठी केलेलं स्वराज्य होतं आणि त्यासाठी त्यांनी मुघलांशी मुसलमानांच्या विरोधात लढा दिला. हा लढा देताना मित्रांनो अनेक गडकिल्ले त्यांनी मुघलांकडून जिंकून घेतले. अनेक गडकिल्ले महाराजांनी स्वतः बांधले, काही तहामध्ये पुन्हा मुघलांकडे गेले आणि पुन्हा महाराजांनी ते जिंकून घेतले. हा सगळा इतिहास महाराष्ट्रात ज्याला माहित नाही तो मराठी किंवा मराठा म्हणवण्याच्या लायकीचा असतो.
सांगायचा मुद्दा असा आहे की ते गडकिल्ले मुघलांचे महाराजांनी घेतले, त्याचा कुठेतरी मित्रांनो या लोकांना आता दंश होतोय. आणि मग नवीन जमान्यात सेक्युलरिझमच्या आडून हे गडकिल्ले पुन्हा मिळवायचे असा तर प्लान नसेल ना? कारण एकंदरीत गडकिल्ल्यांवर जे काही चाललेलं आहे ते बघितलं तर अशी शंका निश्चितच येईल की हा कुठेतरी महाराजांचे किल्ले जुन्या इतिहासातून काहीतरी काढून पुन्हा परत घ्यायचे हा फुलप्रूफ प्लान आहे. आणि हा खरा चेहरा आहे जो इतक्या दिवस मुखवट्यांच्या आड लपला होता, तो लपला होता मित्रांनो. दुसरा चेहरा बाहेर आलाय मित्रांनो. या सगळ्यांना म्हणजे अशी अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांना अभय कोणाचं आहे? तर जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात पण मुस्लिमांच्या लांगून चालनाची भूमिका घेतात त्या सगळ्यांचं या अनधिकृत बांधकामांना अभय आहे का? विशालगडावर अनधिकृत बांधकामं तोडण्यात आली त्यावेळेस काँग्रेसचे खासदार छत्रपती शाहू हे तिथे गेले आणि त्यांनी माफी मागितली. अहो कसली माफी? अनधिकृत बांधकामं पाडली त्याची माफी. हा सेक्युलरिझमच्या आड लपलेला मुस्लिम लांगून चालनाचा चेहरा आहे आणि तो या विशालगडाच्या आंदोलनातून बाहेर आलाय, उघडकीस आलेला आहे. मंडळी, हे जे विशालगडाचं आंदोलन आहे ते सुरू कधी झालं? ज्या वेळेस विशालगडावर प्राथमिक स्वरूपात अनधिकृत बांधकामं झाली त्यावेळेस काही गिर्यारोहक किंवा काही शिवप्रेमी यांनी ती पाहिली आणि त्या विरोधात आवाज उठवला. तेव्हा त्या अनधिकृत बांधकामामधून काही लोक, काही मुस्लिम लोक तलवारी घेऊन त्यांच्या मागे लागली, तलवारी घेऊन मागे लागली मित्रांनो. आणि तिथून या अनधिकृत बांधकामांचा खरा लागला. मंडळी, आता एक लक्षात घ्या की जर ते गिर्यारोहक जे तिथे गेले होते, शिवप्रेमी तिथे गेले होते, त्यांनी आवाज उठवला नसता तर हे कळलं असतं का? पण तरीही ती अनधिकृत बांधकामं तयार झाली. एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकामं विशालगडावर तयार झाली.
या बांधकामांना कोणी मदत केली, त्यांना कोणी संरक्षण दिलं? मग ते जे होतं ते स्थानिक प्रशासन होतं का? कारण महाराजांच्या गडकिल्ल्यावर महाराजांनी अनेक मंदिरं उभारली आहेत. आज ती मंदिरं भग्नावस्थेत आहेत. त्या मंदिरांचा पुनर्विकास करायचा म्हटला तर परवानगी मिळत नाही, तिकडचा एक दगडही हलवला हलवू देत नाही. पण इथे तर अख्खी मशीद उभी राहते, खोल्या उभ्या राहतात, कत्तलखाने उभे राहतात. यांना प्रशासनाचा पाठिंबा होता का की सरकारचा पाठिंबा होता, हाही प्रश्न आहे. महाराष्ट्रात अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्या काळात ही सगळी बांधकामं त्याकडे डोळे झाक करून झाली का, हा प्रश्न आहे. आणि तो खरा चेहरा हा विशालगडाच्या आंदोलनाने उघडकीस आला. तो खरा चेहरा या विशालगडाच्या आंदोलनाने उघडकीस आला. आता त्या विशालगडाला वाचवण्यासाठी शिवप्रेमी शिवभक्त जमले, त्यांनी आंदोलन केलं. त्यावेळेस सगळे राजकीय पुढारी, मग ते कुठल्याही पक्षाचे असोत, मला कुठलाही पक्ष प्रिय नाही, सगळे राजकीय पुढारी पुढे आले. बाबांनो, अडीच वर्षात ही जेव्हा बांधकामं निर्माण झाली, अडीच साडेतीन चार वर्षात, त्यावेळेस तुम्ही कुठे होतात आणि तुम्ही का गप्प होतात? त्यावेळेस प्रशासनाला आदेश का दिले नाही हे पाडण्याचे? त्यातून एक पुन्हा एकदा एक खरा चेहरा उघडकीस आला. मंडळी, आपल्या भारतामध्ये एक संपूर्ण भारतात एक तत्व अगदी हे माफिया राबवतात. एखादं अनधिकृत बांधकाम करायचंय किंवा अतिक्रमण करायचंय तर ते अतिक्रमण करायचं आणि कोणी पाडायला आलं की त्या विरोधात कोर्टात जाऊन स्टे घ्यायचा. आता जे विशालगडावर अनधिकृत बांधकाम आहे त्याला सगळ्या बांधकामाला कोर्टाने स्टे दिलेला नाहीये, फक्त चार की पाच बांधकामांना स्टे आहे. ही जुनी रणनीती आहे. बांधकामं करायची, कोर्टात जायचं, कोर्टातून स्टे घ्यायचा, मग कोर्टात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पडत जाते आणि ती बांधकामं वाचली जातात. ती वाचतात, त्यांच्यावर हातोडा पडत नाही. दरम्यानच्या काळात प्रशासनाला पैसे चारायचे आणि हे ही प्रक्रिया लांबवायची, कालांतराने ती अधिकृत होतात. तेच तत्व विशालगडावर वापरले गेले.
मग असे स्टे मिळवतात, असे स्टे दिले जातात, त्यांना काय म्हणायचं? त्यांना मुखवट्यामागे लपलेला खरा चेहरा म्हणायचा नाही का? तो या विशालगडाच्या आंदोलनाने उघडकीस आला. आणि सरते शेवटी मित्रांनो, सरते शेवटी आपलाही एक क्रूर चेहरा उघडकीस आलाय. तुमचा, आमचा, सर्वसामान्यांचा, जो आपण स्वतःला हिंदू म्हणून घेतो त्यांचा. असं काही झालं की आपण व्यक्त व्हायचं, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त व्हायचं, राग संताप व्यक्त करायचा. पण आपल्याला डोळ्यासमोर दिसत असताना त्याबद्दल एखादी तक्रार किंवा त्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना आपण खरंच काही मॉरल सपोर्ट तरी देतो का? नाही देत मित्रांनो. आपण मस्त आपल्या धुंदीत वावरत असतो, कशाला ती भानगड, ही आपली प्रवृत्ती असते. आणि त्यामुळे या आंदोलनातून आपलाही हा धूसर चेहरा उजेडात आलेला आहे मित्रांनो. विचार करा, याबद्दल पण विचार करा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर मी याबाबत मला जे बोलायचं आहे ते मी जे मांडतोय ते असं आहे की या आंदोलनाने पुन्हा एक गोष्ट स्पष्ट केली की जर तुमच्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार नसेल तर तुमचं प्राचीन धरोहर हे तुम्ही गमावून बसणार, ते तुम्ही गमावून बसणार. तुमचा इतिहास, तुमचं तुमची संस्कृती त्यावर अतिक्रमण होणार, हे पुन्हा एकदा विशालगडाने दाखवून दिलं. कारण अडीच वर्ष मविआचं सरकार होतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.